आशा आणि गटप्रवर्तक महिलांच्या संघटनेच्या संदर्भात आज जर सर्वात महत्त्वाची बाब कोणती असेल तर आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी त्यांना दिलेलं काम, पी आय पीमध्ये ठरवून दिलेलं काम आणि प्रत्यक्ष सांगितलेलं काम, सांगितलं जाणारं काम याचा गंभीरपणे विचार करून त्याच्याबद्दलचे काही निर्णय घ्यायला पाहिजेत. कारण आज जे काही मानधन महाराष्ट्रामध्ये आशा आणि गटप्रवर्तकांना मिळत आहे ते इतर राज्यांच्या मानाने चांगलंच आहे, परंतु असं असल्यामुळेच अधिकाऱ्यांच्याकडून आशा आणि गटप्रवर्तक महिलांना त्रास देण्याचे प्रमाण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. यातील सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की महाराष्ट्र शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियान यांनी निर्णय घेतलेला आहे की सर्व आशांना, गटप्रवर्तकांना सुद्धा वेतन चिठ्ठ्या दिल्या गेल्या पाहिजेत. आता या वेतन चिठ्ठीचा अर्थ काय, तर काम काय केलेलं आहे अशा महिलांनी आणि त्या कामाचा मोबदला किती दिलेला आहे त्याचा तपशील त्या वेतन चिठ्ठीमध्ये असेल. त्यामुळे आशांना हे समजेल की आपण काय काम केलेलं आहे, किती काम केलेलं आहे, त्या कामाचा मोबदला आपल्याला किती दिलेला आहे याचं एक मोजमाप त्यांच्यापर्यंत येईल. त्यामधून होईल काय, जे प्रत्यक्षात काम केलेलं आहे पण त्या कामाचा मोबदला दिलेला नाही त्याची विचारणा करता येईल, किंवा जे काम केलेलं आहे आणि ते नोंदवलेलंच नाही, त्याचा मोबदला दिलेला नाही तेही बघता येईल. त्यामुळे वेतन चिठ्ठीचा निर्णय झालेला आहे, परंतु वेतन चिठ्ठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आशांना दिली जात नाही आणि कोण तक्रार करायची, मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधायची असं वाटत असल्यामुळे हा प्रश्न प्राथमिक आरोग्य केंद्र पातळीवर विचारला जात नाही. खरं म्हणजे ही जी राष्ट्रीय आरोग्य अभियान जी सर्व योजना आहे त्या योजनेमध्ये असा अभिप्रेत आहे की मासिक मिटिंगमध्ये आशांनी त्यांचे प्रश्न विचारावे, त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यावं, शंका निरसन करावं अशी अपेक्षा असते. परंतु मी सांगितल्याप्रमाणे ही जी एक भीतीदायक परिस्थिती आहे की मग प्रश्न विचारणाऱ्या आशेला डोळ्यासमोर धरणे, त्रास करणे हे काही नकोच म्हणून कोणी प्रश्न विचारण्याचा फंदात पडत नाही. मग ते सगळं काम संघटनेने करावं, आमच्यावर कशाला ढकलताय, अशा पद्धतीने त्याच्यातून पर्याय पुढे येतो. परंतु त्याच्यासाठी आशाने सुद्धा आता पुढाकार घेणं हा एक लढ्याचा भाग आहे. फक्त मोर्चा काढलं म्हणजे काय आंदोलन झालं असं नाही, फक्त मोर्चा काढूनच मागण्या मान्य होतात असंही नाही, तर ज्यांची संघटना असते त्यांनी सुद्धा त्या संघटनेमध्ये सर्व बाजूनी परिपक्वपणे त्याच्यामध्ये भागीदारी करणे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तर हे जे आहे त्यातील जे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की वेतन चिठ्ठी घेणे हे घेणं गरजेचं आहे. कारण आज शासन म्हणतंय की आम्ही आशांना ठोक दहा हजार रुपये देतोय आणि कामावर आधारित मोबदला वेगळा देतोय. कामावर आधारित मोबदला जो आहे तो दोन हजार अठरा सालापासून आजपर्यंत भारत सरकारने वाढवलेला नाही. तो खरं म्हणजे चौपट वाढ त्याच्यामध्ये अजूनही केली पाहिजे आणि ही वाढ केलेली नाही, हा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहेच. तर हे सर्व होत असताना आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी मी सांगितलेली ही जी बाब आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. दुसरी बाब अशी आहे की जो कामावर आधारित मोबदला आहे त्याच्याबद्दल एक राज्य पातळीवर चर्चा सुरू होणं गरजेचं आहे. आणि हे पूर्वी व्हायचं, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये कुठल्याही उद्योगामध्ये किमान वेतन ठरवत असताना त्याचे पीस रेट ठरवले जायचे. समजा उदाहरणार्थ यंत्रमाग आहे, यंत्रमागावर रोज किती मीटर कापड निघतं, समजा एक शंभर मीटर कापड निघतं, त्यांना किती किमान वेतन द्यायचं आहे, तर दहा हजार रुपये द्यायचे आहेत. तर मग प्रत्येक मीटरला दररोज किती मजुरी द्यावी लागेल, असं एक त्याचं प्रमाण ठरवलं जातं. आणि मग मुद्दा असा येतो की यंत्रमागावर एक कामगार एका मागावर किती कापड काढू शकेल, चार मागावर किती कापड काढू शकेल, असं एक उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं. असं प्रत्येक उद्योगामध्ये केलं जायचं किमान वेतन ठरवताना. दुसऱ्या बाजूला या किमान वेतन कमिटीमध्ये असंही ठरवलं जायचं. मी तीन किमान वेतन कमिटीवर शासनाच्या काम केलेलं आहे आजपर्यंत. आणि दुसरा मुद्दा असा असायचा की कामगाराच्या कुटुंबाला जगण्यासाठी किती रक्कम लागते, नवरा बायको दोन मुलं यांच्यासाठी त्यांना एकूण लागणारा खर्च आहे तो खर्चाचं मोजमाप केलं जायचं. तर हे काहीही सर्व बाजूला ठेवून ही जी एन आर एच एम आहे, एन एच एम आहे, सरकारनं सांगितले की आशानी झेपल तेवढं काम करावं आणि आम्ही तुम्हाला एवढं एवढं वेतन देतो. पण हे मूळ मूळ तत्वालाच आज फार हरताळ फासण्यात आलेलं आहे. ते सक्तीनं सांगत सांगतायत काम एवढं केलंच पाहिजे, दादागिरी चालू आहे. खरं म्हणजे हे या तत्वाच्या विरुद्ध आहे आणि या योजनेच्या सुद्धा विरोधात आहे. आणखीन एक मुद्दा असा आहे की आज आपण पाहतोय की महिलांच्या सुरक्षेसाठी अनेक फोन नंबर्स आहेत, अनेक सुविधा आहेत, ईमेल I डीज आहेत. तिथं सांगितलं जातं की कुठल्याही महिलेवर जर अन्याय झाला तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा, तुम्ही एकशे चार नंबर फिरवा, अमुक नंबर फिरवा, अशा पद्धतीने प्रचार केला जातो आणि स्त्रियांना संरक्षण दिलं जातं. खरं म्हणजे ज्या महिला काम करतात कामाच्या ठिकाणी त्यांना सुद्धा संरक्षण दिलेलं आहे. त्यांच्यासाठी पॉश कायदा हा भारत सरकारने केलेला आहे. त्याला सुप्रीम कोर्टाने मान्यता दिलेली आहे, सुप्रीम कोर्टाने आदेश केलेला आहे संपूर्ण देशामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सगळ्या या पॉश कमिट्या ज्या आहेत त्या प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रापासून सर्व ठिकाणी या समित्या स्थापन झाल्या पाहिजेत आणि जर महिलेला त्रास होत असेल तर त्याच्याबद्दल कारवाई झाली पाहिजे. आता हा जो पॉश कायदा आहे त्याच्यामध्ये कलम चारमध्ये असं नमूद आहे की महिलांना कामावरून काढून टाकण्याची धमकी देणे, सक्तीने काम करून घेणे, नसलेलं काम सांगणे हे सुद्धा या कायद्याखाली गुन्हा ठरतो आणि त्याच्यामुळे ही या कायद्याची अंमलबजावणीच महाराष्ट्रामध्ये होत नाही. खरं म्हणजे ही सुद्धा आशा आणि गटप्रवर्तकांनी मिळून ही या कायद्याची अंमलबजावणी करणं हा सुद्धा तुमच्या कामाचा एक भाग बनणार आहे. कारण आज सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की कागदावर जरी मानधन वाढलं आणि ते मानधन कुठलं कसलं काय मिळालं हे आशांना आज समजत नाही, बऱ्याच बहुसंख्य महिलांना समजत नाही, कारण मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे वेतनचिठ्ठी दिली जात नाही आणि अशा सर्व गोंधळामध्ये त्यांच्या अज्ञानाचा म्हणा, माहिती नसलेल्याचा म्हणा गैरफायदा काही संधीसाधू अधिकारी घेतात आणि अशांना त्रास केला जातो. हा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा मोर्चाचा मुद्दा नाही, हा प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर चर्चा करण्याचा मुद्दा आहे. तर त्याला एक मार्ग आहे, तो आम्ही गेल्या दोन वर्षापासून वापरतोय. त्याला मार्ग असा आहे की संघटनेने एक <clears throat> निवेदन तयार करून ईमेलद्वारे सगळ्यांना पाठवायला पाहिजे. कारण या महाराष्ट्रामध्ये अडुसष्ट हजार आशा आहेत, चार हजार गटप्रवर्तक आहेत, सर्वांच्या बैठका करणं कुठल्याही एखाद्या संघटनेला शक्य नाही. परंतु जी जी शक्यता आज आहे की ईमेलद्वारे आपण संपर्क करू शकतो, व्हॉट्सअपद्वारे संपर्क करू शकतो आणि एकमेकाशी संपर्क करून आपली जूट कायम राखू शकतो. तर त्याच्यामुळे की त्या मार्गाने जी आम्ही निवेदनं पाठवलेली आहेत, आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही हे ईमेलद्वारे सरकारला पाठवून द्या. समजा तुम्हाला स्वतःची भीती वाटत असेल तर कुणाच्याही नातेवाईकांच्या नावाने, घरातल्या माणसांच्या नावाने तुम्ही ईमेल करा. म्हणजे त्यांचा ईमेल बॉक्स फुल झाला पाहिजे. अडुसष्ट हजार आहेत, निदान आठ दहा हजार तर ईमेल जायला पाहिजेत. त्यांचा व्हॉट्सअपसुद्धा फुल झाला पाहिजे, त्यांचे मोबाईल क्रमांकसुद्धा आम्ही कळवलेले आहेत. आणि असं निवेदन जर पाठवून दिलं तर त्याचा परिणाम सरकारवर होईल. आज एका दिवसाच्या मोर्चाने होत नाही. आज पद्धत काय झालेली आहे शोकांतिका, की मोर्चा सांगायचा, मोर्चाला सगळेजण येतात, मुंबई आझाद मैदानामध्ये बसतात, तीन चार वाजता ते बोलवतात, नॉमिनल चर्चा करतात, त्या चर्चेची कसली कंडिशन जे पाळत नाहीत, त्याची अंमलबजावणी करत नाहीत, त्याचे मिनिट्स मिळत नाहीत, मंत्री मिळाला तर मिळाला, नाही तर नाही, अधिकाऱ्यांच्यावर चर्चा करा. हे सध्या सर्रासपणे सुरू आहे. म्हणजे अगदी जरांगे पाटलांनी मराठा समाजासाठी जे पाच दिवस आंदोलन केलं आणि पळो की सळो करून ठेवलं सरकारला, तरीसुद्धा त्याला फसवायचे उद्योग वेगवेगळ्या पद्धतीनं झालेच. म्हणजे कष्टकऱ्यांच्या मागणाऱ्यांच्या मागण्या मान्य करायचं नाहीत ही सरकारची आजची झालेली एक विकृती आहे. आणि हेच लक्षात घेऊन आपण लढा जो आहे तो फक्त एका मोर्चाने संपत नाही, खरं म्हणजे दररोजचा लढा करणं गरजेचं आहे आणि हा लढा करण्यासाठी आपण त्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे. अगदी प्राथमिक आरोग्य केंद्रावर आपण निवेदन दिलं पाहिजे. हे आता मी बोलतोय त्याबद्दल सविस्तर निवेदन आम्ही केलेलं आहे, आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुप्सवर टाकलेलं आहे, ते निवेदन घेऊन तुम्ही दिलं पाहिजे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ते निवेदन वाचलं पाहिजे, हे सगळं लक्षात घेतलं पाहिजे. शेवटची गोष्ट एक महत्त्वाची की या आशा आणि गटप्रवर्तकांच्या काम करणाऱ्या महाराष्ट्रामध्ये वीसपेक्षाही जास्त रजिस्टर कामगार संघटना आहेत, त्या सगळ्यांना अधिकार आहे, सरकारनं सगळ्यांना काम करण्याचा अधिकार दिलेला आहे. कुठल्याही एका संघटनेला मान्यता दिलेली नाही, मान्यताप्राप्त युनियन नाही. चार पाच संघटनांनी एकत्र येऊन एक कृती समिती केली, त्या कृती समितीमध्ये सगळ्या कामगार संघटनांचा समावेश नाही. जे कृती समितीत नाही ते सुद्धा चर्चेला मागच्या वेळेला सगळे हजर होते. तर ह्या कृती समितीमध्ये असणं म्हणजे काहीतरी सगळं आहे असं नाही. आता कृती समितीमध्ये ज्यांच्या संघटनेमार्फत आम्ही होतो त्यांचं म्हणणं असं, तुम्ही प्रत्येक आशेकडनं पाच पाच हजार रुपये घ्या फंड म्हणून, जेवढी वाढ झाली तेवढी घ्या. नंबर दोन, त्यांनी आता असं सुरू केले, मुंबईला मोर्चाला येत नाही ना मग पंधराशे रुपये दंड द्या संघटनेला. हा काय प्रकार आहे? हे भयानक चालू आहे, याला कोण काय अडवत नाही आहे. हे खरं म्हणजे कामगार संघटनेच्या ध्येयाच्या विरुद्ध आहे. आणि संपामध्ये मागण्या मान्य झाल्या, या आशांनी संप केला, गटप्रवर्तकांनी संप केला म्हणून मागण्या मान्य झाल्या ना. गटप्रवर्तकांच्या बद्दल मी उद्या बोलेन स्वतंत्र विषय घेऊन. संप केला म्हणून मिळालेला आहे, कोण एखादा तिस्मारखान पुढारी त्याच्यामध्ये लय हुशार आहे म्हणून मिळालेलं नाही. काही संधीसाधू पुढारी आहेत की ते माझ्यामुळेच झालं असं म्हणतात. खरं म्हणजे ज्यांचा महत्त्वाचा भाग आहे ते असं कधीच म्हणाले नाहीत की माझ्यामुळं झालेलं आहे. कॉम्रेड एम ए पाटील हे त्या चर्चेमध्ये अत्यंत हुशारीने, अभ्यासाने बरोबर मुद्दे मांडून त्यांनी सरकारला मागण्या मान्य करायला लागलेले आहेत. त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. तर त्याच्याशिवाय जे बाकीचे कार्यकर्ते आहेत त्यांचा सहभाग आहे, परंतु माझ्यामुळं सगळं झाला म्हणणारा जे भंपक पुढारी आहे त्याच्या नादाला तुम्ही लागता कामा नये. आशांची फसवणूक करणे आणि मी शहाणा कसा हे सांगणे हे बरोबर नाही. शहाणा जो असतो त्या आशा महिलाच आहेत आणि त्यांच्या ते त्या लढल्या म्हणून सगळं मिळालेलं आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि कृती समितीची काही आवश्यकता नसते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक संघटनेला अधिकार आहे. आता उदाहरणार्थ बघा, आता आमच्या युनियनचं बँकेत खातं आहे राज्यव्यापी, रजिस्टर आमची राज्यव्यापी संघटना आहे, पण हे काही महाकाय दांडगं देशाचं नाव सांगून त्यांच्या युनियन रजिस्टर आहेत का नाही ह्याचा सुद्धा पत्ता नाही, बँकेमध्ये खातं नाही, म्हणजे आशांच्याकडनं गोळा केलेल्या पैशाचं यांनी काय केलं काही समजत नाही, ऑडिट रिपोर्ट नाहीत आणि त्याच्यामुळे ही फसवणूक चालू आहे. त्याच्यापासून सर्व आशांनी सावध राहावे आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर संघर्षाची तयारी करावी.
आणि त्यामुळे एका दिवसाच्या मुंबईच्या संपानं काही होणार नाही हे सुद्धा लक्षात घ्यावं आणि पुढील तयारी करावी असं मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, आशा गटप्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटनेचा मी राज्य अध्यक्ष आहे. यूट्यूब चॅनल आहे असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी घेतलं गेलेलं आहे. आजपर्यंत साडेबारा लाख कष्टकऱ्यांनी हे यूट्यूब चॅनल बघितलेलं आहे. साडेबारा हजार सबस्क्रायबर आहेत. तर तुम्हीसुद्धा हे चॅनल विनामूल्य आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्रसार करा एवढी विनंती करून मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक double nine six zero four double nine three double six. धन्यवाद.